चला आपण आज बटाट्याची भाजी बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, डब्यासाठी एकदम छान आणि झटपट आणि पटकन होते आणि अप्रतिम होते. चला या बटाट्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. प्रथम आपण हे बटाटे घेतलेले आहेत. बटाटा असा मी छान बारीक चिरून घेणार घेणार आहे. बारीक चिरल्यावर शिजतो पण पटकन. हा पहा आपला बटाटा आहे ना छान चिरून झालेला आहे. आता आपण चांगला धुवून घेऊया. छान असा बटाटा दोन तीन पाण्याने चांगला धुवून घ्यायचा. हा पहा आपला बटाटा छान धुवून झालेला आहे. त्यात थोडंसं आपण मसाले काढस तोपर्यंत थोडंसं पाणी ठेवूया. पाणी ठेवल्यामुळे बटाटा आहे ना काळा पडत नाही. ह्या पद्धतीने थोडंसं पाणी ठेवायचं आपण बाकीचे साहित्य काढस तोपर्यंत. हे पहा मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी जिरं, मोहरी आणि हिंग, ओवा, हळद, कांदा मसाला आणि थोडासा गोडा मसाला हे असे मसाले मी प्रमाणात वापरणार आहे थोडे थोडे. आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल आपण टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं. आपण यात कढीपत्ता, जिरं, मोहरी, ओवा टाकणार आहोत. ओवा थोडासा हातावर चोळून टाकूया. हे चांगलं परतल्यानंतर ना थोडासा हिंग टाकूया. कांदा मसाला हे पहा एवढा घेतलेला आहे मी, अर्धा चमचा छोटा गरम मसाला, थोडीशी हळद. आता हे धुतलेले बटाटे इथे आपण हे यात टाकून देणार आहोत.
आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. डब्यासाठी एकदम छान, लहान मुलं पण आवडीने खातात ही भाजी बटाट्याची. हे पहा, असं मिक्स करून घेतलं तर आपण चवीनुसार यात मीठ टाकूया आणि बटाटा शिजण्यासाठी थोडंसं पाणी ओतूया. दहा मिनिटांमध्ये आता आपला बटाटा छान शिजल. आणि बटाटा छान शिजल्यानंतर आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत त्यात. हे पहा, भाजी किती छान दिसतीये. हे पहा, भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता मीडियम गॅसवर करू आपण आणि भाजी चांगली शिजून देऊया बटाटा. तोपर्यंत आपण चपाती करून घेऊ. कोथिंबीर लगेच मी टाकलेली नाहीये, जेव्हा आपला बटाटा चांगला शिजत येईल तेव्हा कोथिंबीर टाकूया. आता मी इथे चपाती करून घेणार आहे टिफिनसाठी. हे पहा, मी शेंगदाण्याचा कूट करतेय. माझ्याकडं नेहमी भाजलेले शेंगदाणे असतात, त्यामुळं हा आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट होणार आहे. मी साल काढत नाही, साल जास्त पौष्टिक असते शरीरासाठी, त्याच्यामुळे मी साली सकट शेंगदाण्याचा कूट करणार आहे. हे पहा, आपला शेंगदाण्याचा कूट झालेला आहे. आता बटाटा शिजल्यावर आपण हा थोडासा टाकणार आहोत, एवढा नाही टाकणार आहे, बाकीचं मी तसाच ठेवणार आहे. जस ज्या प्रमाणात आपल्याला लागेल त्या प्रमाणात टाकायचा. आणि ही बटाट्याची भाजी एकदम अप्रतिम होते, लहान मुलांना टिफिनला एकदम छान आणि मुलांना आवडते पण, तिखट नाही काय नाही, एकदम छान होते. हे पहा, आपला बटाटा आता ना छान शिजलेला आहे. हे पहा, आता आपण यात शेंगदाण्याचा कूट टाकूया.
एकदम थोडासाच टाकायचा आहे. कोथिंबीर पण आपण टाकून घेऊया आता. मला कोथिंबीर खूप जास्त आवडते, त्यामुळे मी कोथिंबीर जास्त टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बटाट्यात कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. आणि थोडंसं पाणी राहिलेलं आहे, त्यात आपण कूट आणि कोथिंबीरीमध्ये चांगलं बटाटा चांगला शिजून घेऊया परत एक दोन मिनिट. चला, आपली बटाट्याची भाजी पण एकदम छान रेडी झालेली आहे. आता आपण टिफिन भरून घेऊ. चपात्या पण झाल्यात छान. चला टिफिन भरू आता. चला आता मी टिफिन भरलेला आहे. हा पहा आमच्या घरच्या बटाट्याचा किस आहे. जेव्हा आमचे उन्हाळी बटाटे निघतात तेव्हा आम्ही घरी असा किस करतो. तो मग उपवासाला किंवा भाकरी चपाती सोबत कधी पण आपण पापड जसा खातो तसा किस पण आम्ही खातो. ही पहा आपली बटाट्याची भाजी, चपाती. शुभ सकाळ. तुम्ही पण एकदा ही बटाट्याची भाजीची रेसिपी करून पहा. एकदम साधी सिंपल आणि एक सोप एकदम सोपी आणि खायला एक एकदम अप्रतिम लागते.